नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघताय News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलोय सुज्ञ मतदारांच्या बरोबर, जाणून घेऊया त्यांची मतं.
नमस्कार, मी शिवसेना तालुका संघटक डॉली बारदेसकर. शेतकरी लोकांच्यासाठी केंद्र सरकारने सहा हजार आणि महाराष्ट्र शासनाने सहा हजार असं टोटल बारा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने सोडलेले आहेत. देशात जर मोदी सरकार असतील तर संजय मंडलिक हे खासदार झालेच पाहिजे. संजय दादा मंडलिकने दोन दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेला कोरोना आला होता त्यावेळेला खासदार किचन योजना ही योजना राबवली होती. त्यामुळे ज्यावेळेला कोरोनाग्रस्त ज्यावेळेला अनेक लोकं होती त्यावेळेला त्यांच्याकडून जो त्यांना फंड मिळाला होता तो भुदरगड आणि शंभर बेड ह्या उप के म्हणजे ह्या उप जिल्हा रु रुग्णालयांना त्यांनी तो फंड दिला. त्यामुळं अनेक गोरगरीब लोकं ज्यांना काही कोरोनाच्या वेळेला सोयीसुविधा मिळत नव्हत्या त्यावेळेला हे संजय दादांच्या माध्यमातून अनेक सुविधा मिळाल्या. महिलांना बचत गटाच्या बाबतीत जर तुम्ही विचार करायला गेला, प्रत्येक महिलांच्या पाठीमागं दहा एका व्यक्तीला दहा हजार रुपये मिळत होते. पण आता मोदी सरकारने आणि आपल्या या महाराष्ट्र शासनाने प्रत्येक महिलांना कमीत कमी एक लाख रुपये देण्याची सोय केली आहे. यामुळे मला असं वाटतं की संजय दादा हे खासदार झालेच पाहिजे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की संजय दादा मंडलिक यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. सात तारखेला धनुष्यबाणावर या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. गोरगरिबांच्या बरोबर अनेक योजना पोहोचवणाऱ्या नेत्यांच्या बरोबर, या धडाडीच्या नेत्याबरोबर आपण ठामपणे उभे आहोत असं इथल्या मतदारांचं मत आहे. कॅमेरामॅन संजय जाधवसह मी Kisan Dawale, News Marathi twenty four.